कटेवरी हात, नाव शोभे पंढरीनाथ, पंढरपूर झाले प्रख्यात.
थोडा माग सर.
विटेवरी उभा कटेवरी हात, नाव शोभे पंढरीनाथ, पंढरपूर झाले प्रख्यात. रामा पुंडलिकाने आणले कदरात, माहिती सर्वाला माहिती सर्वाला. हटवाल्या त्यातला थोडासा भाग मीच लिहिला, काल परवाला काल परवाला गरी गरी.
काल परवाला गरी गरी, काल परवाला गरी गरी, काल परवाला काल परवाला गरी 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 गरी.
त्यातला थोडासा भाग मीच लिहिला, काल परवाला काल परवाला गरी गरी. हा
काल परवाला गरी गरी, काल परवाला
मन शांत आहे, शब्द बोलतो.
काल परवाला काल परवाला गरी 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 गरी. भिक्षुक होता ब्राह्मण हा,
ते नाही म्हणे अर्ध डोकं यायचं तेव्हा नाही. पुढं आला का अर्ध डोकं यायचं. मी म्हणलं
भिक्षुक होता ब्राह्मण,
वा
गावामध्ये मागतो अन्न, आज तुरी त्याची गुणवान रामा.
ये
का
बोल नका गे.
पण पोटी नव्हते संतान, दुःख मनाला दुःख मनाला. देवाला करती नवस पुत्र देखासा, आमच्या वंशाला आमच्या वंशाला गरी गरी.
आमच्या वंशाला घरी घरी, आमच्या वंशाला घरी घरी, आमच्या वंशाला आमच्या वंशाला घरी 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 घरी.
देवाला करती नवस पुत्र देखासा, आमच्या वंशाला आमच्या वंशाला घरी घरी.
आमच्या वंशाला घरी घरी, आमच्या वंशाला घरी घरी, आपल्या वंशाला आमच्या वंशाला घरी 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 घरी.
बघा, त्या ब्राह्मण दाम्पत्याची वयाची पन्नाशी उलटून गेली दादा.
हा हा
मुलबाळ नव्हता त्या ब्राह्मणाला.
आला
वयाच्या साठ वर्षाच्या वयामध्ये आला
आला बरी.
आणि भगवंताची आराधना करू लागला की बाबा माझा वंशाचा देवा म्हणून मला काहीतरी दे.
हा
असं करता करता अर्ध्या आयुष्यामध्ये भगवंतानं त्या ब्राह्मणाची हाक ऐकली.
हा
पावन झाला सृष्टी नायक,
ए
पावन झाला सृष्टी नायक,
हा
पुत्र झाला ब्राह्मणाशी एक. बाबा नाव ठेवले पुंडलिक.
वा घे मजा करून आजचे दिवस होते बारीक.
नाव ठेवले पुंडलिक. देव पावला देव पावला. आंधळ्याला दावली काठी म्हातारपणासाठी वाटे दोघाला वाटे दोघाला घरी घरी.
वाट्या दोघाला घरी घरी, वाट्या दोघाला घरी घरी, वाट्या दोघाला वाट्या दोघाला घरी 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 घरी,
आंधळ्याला दावली काठी म्हातारपणासाठी वाटे दोघाला वाटे दोघाला घरी घरी.
वाट्या दोघाला घरी घरी, वाट्या दोघाला घरी घरी, वाट्या दोघाला वाट्या दोघाला घरी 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 घरी.
बघा, सुंदर असं मुलगा जन्माला आलं,
आला बरी.
त्याचं नाव पुंडलिक ठेवण्यात आलं.
हो हो,
आणि पुंडलिकाच्या बापाचं नाव आता माहिती तिकडे माळकरी माणसं बसेल.
अरे वा.
पुंडलिकाच्या बापाचं नाव काय?
आ
जानुदेव बर का. मुलगा वाड्या दिवसेंदिवस रामा, मुलगा वाड्या दिवसेंदिवस
वा
अठरा वर्षाच्या आला वयास, चिंता पडली माया बापास.
चिंता पडली माय बापाचा, लग्नाशी आला लग्नाशी आला. बघा, पुंडलिक अठरा वर्षाच्या वयामध्ये आला.
हा आला
आई बापाला समजलं का याचं लग्न करून द्यायला पाहिजे म्हणून दररोजचा भिक्षा मागून आणल्याशिवाय घरामध्ये तिळभर अन्न नाही.
हा हा
अशी परिस्थिती असताना याला मुलगी कोण देईल?
असतानी
हल्ली तर अवघड परिस्थिती बुवा.
हा
इकडं आहे की नाही काय माहिती बेलगाव कुऱ्याला.
आहे ना
आमच्या चांदवड तालुक्यामध्ये फार दुष्काळ पडला, मुलीच भेटती नाही.
असं
हा म्हणतो माझ्याकडे दोनशे एकर आहे, तो म्हणतो तीनशे एकर आहे.
हो
भाऊ ते तर जाऊ द्या मोरते अर्जुन भाऊ, दोन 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 टायराचे घसून गेले, पोरी भेटती नाही.
हो असं
परंतु एका दिवशी पोर बघून मुलगी परनून आणली घराला, आणली घराला घरी घरी.
आणि घराला घरी घरी आणि घराला घरी घरी आणि घराला आणि घराला घरी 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 घरी
एका दिवशी पोर बघून मुलगी परनून आणली घराला, आणली घराला घरी घरी.
आणि घराला घरी घरी आणि घराला घरी घरी आणि घराला आणि घराला घरी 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 घरी.
भाऊ मोठ्या कष्टाने सोनुबाई घरी आली.
आहो आली
लग्नाच्या दिवशी काय डामडुम राहत ते तर माहिती, बारात राहती बारात, वरवात वरात वरात.
ओय वरात वरात मान
लग्नाची मिरवली वरात, सुनबाई घरात,
आ आ हा
माय बाप पडले हो क्यारात. पुशिना कोणी त्याला, पुशिना कोणी त्याला.
ए
गोऱ्या नवरा घेतला पोरीना हातात, बायकोच्या धाकात वागू लागला वागू लागला घरी घरी.
हा वागू वागू लागला घरी घरी वागू लागला घरी घरी वागू लागला वागू लागला घरी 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 घरी.
निवृत्तीनाथ महाराज सांगताना हा तांदळाचा झटका आहे बुवा.
आव
एकदा लहान मेंदूला लागला का नवरदेव बिघडला.
मग
बायकोच्या ऐकून पुंडलिक म्हण्या माय बापाला वदी गदी,
माय बापाला वदी गदी माय बापाला वदी गदी माय बापाला माय बापाला वदी गदी गदी गदी.
तुम्ही जावा इथून निघून भीक मागून खावा पोटाला दी ग दिदी.
खावा पोटाला वदी गदी, खावा पोटाला वदी गदी, खावा पोटाला खावा पोटाला वदी गदी गदी गदी.
आता आमचा जीव नका घेऊ, त्रास नका देऊ, फुकट आम्हाला वदी ग दिदी ना.
फुकटा मला वदी गदी, फुकटा मला वदी गदी, फुकटा मला फुकटा मला वदी गदी गदी गदी.
आता तुम्हाला मी नेतो सोडून येतो दूरदेशाला होदी ग दिदी हा.
दूर देशाला गरी गरी, दूर देशाला वदी गरी, दूर देशाला दूर देशाला वदी गदी गदी गदी.
तुम्ही दोघं म्हातारा म्हातारीने अजिबात आमच्यामध्ये थांबायचं नाही.
हा
आमचं नवीन लग्न झालेलं आहे, आम्हाला सुजे सुईचा संसार घडू द्या.
मग
तुम्ही इथून चालते व्हा. योगायोगाने महाराज पुंडलिकाला गावामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये एक दिंडी आलेली दिसली.
काय झालं? हा
पुंडलिकाला समजलं का आईबाप सोडवायचा चान्स एवढाच नाही तर गाव लोक आपल्याला नावं ठेवतील.
आणि मग
अशा वेळी आले वारकरी रामा, अशा वेळी आले वारकरी, टाळ हातामध्ये विना खांद्यावरी, पुंडलिक म्हणे वेळ आली बरी बरी. हट. माय बापाला वाढून ताडून बाहेर काढून लावले रस्त्याला, लावले रस्त्याला घरी घरी हा.
लावले रस्त्याला घरी घरी, लावले रस्त्याला घरी घरी, लावले रस्त्याला लावले रस्त्याला घरी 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 घरी,
माय बापाला वाढून ताडून बाहेर काढून लावले रस्त्याला, लावले रस्त्याला घरी घरी हा.
लावले रस्त्याला घरी घरी, लावले रस्त्याला घरी घरी, लावले रस्त्याला लावले रस्त्याला घरी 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 घरी.
आताशी कथाचं फक्त एकच कडवं झालं, पूर्ण कडवे व्हायला दिवस उगवल.
हा हा
पुढची पार्टी अजून एक दोन कडवं म्हणू आपण.
मंग
सांगतो ऐका कथा सिद्धांत ना,
वा
हे सोडा, हे सोडा.
सांगतो ऐका कथा सिद्धांत,
वाच शिकवलं पुण्य राहत तिथं.
हा
वारकरी सनातनी पंत,
हो
त्यात होऊन गेला एक संत, देतो दाखला देतो दाखला.
वैकुंठाहून आले पायी देव ध्यानामध्ये ठेव त्याच्या भेटीला रे. माय बापाचा चाल्याना ज्वर, चिंता मनाला करती घोर, मुलाने लावला गळ्याला दोर. माय बापाचा चाल्याना जोर, चिंता मनाला करती घोर, मुलाने लावला गळ्याला दोर दोर.
आहा.
बायकोला घेऊन खांद्यावर निघाला बाहेर, काशी यात्राला काशी यात्राला गेरी गरी.
काशी यात्राला घरी घरी, काशी यात्राला घरी घरी, काशी यात्राला काशी यात्राला घरी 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 घरी.
बायकोला घेऊन खांद्यावर निघाला बाहेर, काशी यात्राला काशी यात्राला गेरी गरी.
काशी यात्राला घरी घरी, काशी यात्राला घरी घरी, काशी यात्राला काशी यात्राला घरी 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 घरी.
बघा मायबापाच्या गळ्याला दोर लावला बाबा.
हा. ओ.
दिंडी एका रस्त्याने चालली महाराज, आणि याची दिंडी आडमार्गाने निघाली.
आहा. ओ.
पुंडलिक बुवा चाले तडपड रामा,
आहा. ए.
पुंडलिक बुवा चाले तडपड,
आहा.
माय बाप खळखळा रड, ठेच लागता उठून पड पड. सुनाबाई बसली खांद्यावर करती बडबड, त्याव दोघाला त्याव दोघाला.
तुम्हीच महागात गेला मिठा, अजून तरी नीट चला रस्त्याला, चला रस्त्याला घरी घरी.
चला रस्त्याला घरी घरी, चला रस्त्याला घरी घरी, चला रस्त्याला, चला रस्त्याला घरी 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 घरी.
बघा रस्त्याने चालता बाबा न बाबा एका साधू महाराजांचा मठ लागलाय.
हा हा आहा
पुंडलिका गेला मठावर ना, तिथं थोडीशी जागा पाहून सर्व तिथं मुक्कामाला राहून थोडाफार घास कुटका खाऊन पुंडलिक झोपला, पुंडलिक झोपला.
हो आहा.
मठात त्या बाबाच्या घरी तिन्ही सुंदरी आल्या रात्रीला, आल्या रात्रीला घरी घरी.
आल्या रात्रीला घरी घरी, आल्या रात्रीला घरी घरी, आल्या रात्रीला, आल्या रात्रीला घरी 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 घरी.
मठात त्या बाबाच्या घरी तिन्ही सुंदरी आल्या रात्रीला, आल्या रात्रीला घरी घरी.
आल्या रात्रीला घरी घरी, आल्या रात्रीला घरी घरी, आल्या रात्रीला, आल्या रात्रीला घरी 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 घरी.
बघा त्या साधू महाराजांच्या मठावरती तीन सुंदरी रात्री बारा वाजाच्या टायमाला आल्या आणि पुंडलिक त्यांना विचारू लागला, तुम्ही कोण आहेस आणि कुठून आल्यास?
हो आल्या हो. काय विचारू लागला?
देवा घरच्या तुम्ही गड्या बाया, देवा घरच्या तुम्ही गड्या बाया, कशाला आल्या देखाया?
आहा
पुंडलिका गेला त्यांना पुसाया, बसला वाटाला, बसला वाटाला.
आहा.
पुंडलिकाने पाहिले त्यांचे रूप प्रकाश खूप चमकू लागला. हरे
अरे हो
पुंडलिकाने पाहिले त्यांचे रूप प्रकाशे खूप चमकू लागेला. हरे हा. असं म्हटल्याबरोबर त्या तीन नद्या गंगा जमुना सरस्वती पुंडलिकाला उत्तर देऊ लागल्या. ऐकून घेरे वेड्या ब्राह्मणा,
चला लवकर लवकर ब्राह्मण लवकर उभे राहा, चला बरं. चला ब्राह्मण लवकर ब्राह्मण चला उभे राहा संत चला.
ऐकून घेरे वेड्या ब्राह्मणा, आमचं नाव गंगा जमुना, रोज येतो आम्ही दर्शना, आमचं पातक हरती क्षणा क्षणा. तुझ्यासारखे पापीच येत्या पाप करून जात्या दोष आम्हाला.
अरे हा धीरे धीरे राजी, अरे हो धीरे धीरे राजी, धीरे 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 धीरे
तुझ्यासारखे पापीच येत्या पाप करून जात्या दोष आम्हाला.
अरे हा धीरे धीरे राजी, अरे हो धीरे धीरे राजी, धीरे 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 धीरे.
अरे वेड्या ब्राह्मणा, आम्ही गंगा जमुना सरस्वती या साधू महाराजांच्या मठावर कच्च्या घागरीनं पाणी भरतो, रात्री बारा वाजता झाडलोट करतो, यांना आमचं पातक नाहीसं होतं. तरी या मूर्खाच्या डोक्यात उजेड पडेन, याच्या डोक्यात बायको घुसेल. मायबापाच्या गळ्याला दोर लावला बाबा आणि काशी यात्राला घेऊन चाललाय. सांगतो ऐका कथा सिद्धांत, सांगतो ऐका कथा सिद्धांत, वारकरी सनातनी पंत, त्याचा होऊन गेला एक संत, देतो दाखला देतो दाखला.
त्याला मग बरोबर आहे का? पण मागून रविवार होऊन गेला कुठं जावा ये चुकलं तो मी त्याला मानणार होतो मागून घराला सांगत बसायचं आता.
वैकुंठाहून आले पायी देव, ध्यानामध्ये ठेव त्याच्या भेटीला. पुढची पार्टी उठवायची का म्हणायचं?
चला पुढची.
म्हणायचं.